मूर्तिजापूर तालुक्यातील ग्राम निंबा मंडळ अंतर्गत मोहखेड, कंझरा, रामखेड, बाळापूर, कमळगंगा नदीकाठच्या शेतीचे मोठं नुकसान झालं आहे. गत पंधरा दिवसापासून पंधरा ते वीस दिवसापासून पावसाचा खंड पडला होता. अधूनमधून पावसाच्या सरी येत होत्या. आज दिनांक अकरा ते चार वाजले कंझरा परिसरामध्ये ढगफुटी सदोष पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं सोयाबीन, कपाशी, तूर इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मोहखेड येथील शेतकरी अमोल जोगदंड, गणेशा अतुल जोगदंड, प्रशांत देशमुख, अमृतराव देशमुख यांच्या फुल शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. संपूर्ण पावसाळ्यात आजपर्यंत एवढा मोठा पूर कमळगंगेला प्रथमच यावर्षी आला. पूर पाहण्याकरता कंझरावासियांची मोठ्या प्रमाणात गर्दी इथे जमली होती. पुंजाजी महाराज मंदिराच्या पायरीला कमलगंगेत स्पर्श केला तर या नदीकाठी पुरातन जागेश्वराचे भव्य असं मंदिर आहे. या शेतकऱ्यांचे तातडीने सर्व करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. प्रतिनिधी धनराज सपकाळ, मूर्तिजापूर, अकोला.